जय शिवराय, जय मल्हार. मागील काही दिवसामध्ये या नासिक रोड परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण माननीय गोपीचंद पडळकर साहेब असेल, त्यांच्यासोबतचे जेही पाहुणे मंडळ असेल त्यांनी केलं. त्याबद्दल आम्हाला पडळकर साहेबांबद्दल अभिमानच आहे, कारण की त्यांनी तीस लाखाचा निधी या ठिकाणी दिला आणि तो तीस लाखाचा निधी खर्च करण्यासाठी या इथे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं. मागील काही दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ टाकला होता, या परिसरातील परिस्थिती काय होती हे संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलं होतं आणि त्यात त्या दिवशी संध्याकाळी बारा वाजता त्या कॉन्ट्रॅक्टरनी लगेच येऊन काम कामाला सुरुवात केली. एकतीस मेची त्यांना तारीख दिली, एकतीस मेच्या आत हे काम पूर्ण झालं तर ठीक, नाहीतर आम्ही या ठिकाणी उपोषण करू की आंदोलन करू. परंतु एकतीस मे टा टार्गेट असल्यामुळे त्यांनी लवकरात लवकर काम पुरं केलं. पुरं केलं म्हणजे अर्धवटच काम ठेवलं, फक्त काम अनावरण करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी तीस एकतीस तारखेला पूर्ण केलं. अनावरण म्हणजे सुरुवातीपासूनच हे स्मारक या ठिकाणी होतंच, परंतु नवीन काहीतरी आमदार निधी तीस लाखाचा भेटल्यामुळे ही या ठिकाणची मूर्ती पुढे असली तर या ठिकाणी ठेवली. परंतु आज मातोश्री उन्हात आहे. मातोश्री आज वरती छत छत कुठल्याही प्रकारे नाही, छत्री नाही किंवा वरून स्मारक स्मारकाला वरून सिमेंटी काहीतरी त्याच्यावरती सावली पाहिजे म्हणून काहीतरी त्याला तशी व्यवस्था करायला पाहिजे. तसेच या ठिकाणी बाहेर या ठिकाणी मार्बल लावलेलं नाही आहे, गेटचं काम अपुरं आहे आणि या गोष्टी सर्व काही अपुऱ्या असल्याने कॉन्ट्रॅक्टरनी किती खर्च केला, कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी कशा पद्धतीने काम केलं यावरती सर्व समाज बांधवांची शंका आहे. आणि याच शंकेनुसार सर्व समाज बांधवांचे विचार आहे की या हे काम पूर्ण व्हावं. आणि या ठिकाणी जसं साहेबांनी तीस लाख रुपये निधी दिला पडळकर साहेबांचे, त्यांचे आम्ही आभारच मानतो की एवढा लाभून या ठिकाणी निधी दिला. आम्ही त्यांचे खरंच उपकार मानतो की नाशिकच्या आमदारांना देता आला नाही हा निधी, त्यांनी जत जत सारख्या विधानसभेतून या ठिकाणी दिला. आम्हाला खरंच अभिमान आहे त्यांचा. परंतु ज्यांना कॉन्ट्रॅक्टर दिला असेल, ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला असेल, त्यांनी विचार करायला पाहिजेत की मातोश्रींचं काम कसं करावं, मातोश्रींचे विचार जनतेमध्ये पोचावे. सर्व बाजूचे लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेतात. या दर्शन घेत असताना मातोश्री आजही उन्हात आहे, ही गोष्ट योग्य नाही आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरला तेवढं आमचं सांगणं आहे की लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं. हे कामातून जे काम अपुरं आहे ते करावं, नाहीतर आम्ही या ठिकाणी आग वेगळ्या पद्धतीने एक आंदोलन करून उपोषण करू हे काम पूर्ण करण्यासाठी, नाहीतर आम्ही चौकशी या कामाच्या संदर्भात चौकशी लावू. धन्यवाद.